नमस्कार मैत्रिणीनो, स्टायलिश वुमनमध्ये तुमचे खूप खूप स्वागत आहे. मैत्रिणीनो, आज मी ह्या व्हिडिओमध्ये डेली यूजसाठी तीन ग्रॅमच्या आतील अतिशय सुंदर आणि ट्रेंडिंगमध्ये असलेले इयरिंगचे कलेक्शन घेऊन आलेले आहे. त्यासाठी हा व्हिडिओ स्किप न करता व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. जर तुम्ही डेली यूजसाठी नवीन इयरिंग्स घेणार असाल तर असे बाली इयरिंग्स घेऊ शकता, जे लॉकमध्ये असतात आणि अतिशय सुंदर असे चेन पॅटर्नचे इयरिंग्स मिळून जातील. किंवा असे दंगल इयरिंग्स घेऊ शकता, जे स्टड आणि लॉंग चेन पॅटर्नमध्ये येतात. किंवा यू शेप, व्ही शेपमध्ये असणाऱ्या अशा लॉक हुक इयरिंग्स घेऊ शकता किंवा सुईधागा पॅटर्नमध्ये असणारे स्टड विथ चेनमधले घेऊ शकता, जे अतिशय सुंदरही दिसतात आणि क्लासी आणि स्टायलिश लुक देतात. डेली यूजसाठी ड्रेसवरतीही छान दिसतात, साडीवरतीही छान दिसतात. जर ऑफिस गोईंग वुमन असेल किंवा कॉलेज गर्ल असेल तर अशा ट्रेंडिंग आणि स्टायलिश डिझाईनचे इयरिंग्स निवडा, जे घातल्यावर सुद्धा तितकाच मॉडर्न आणि क्लासी लुक क्रिएट होईल. बाली इयरिंग्स, फ्लॉवर डिझाईनचे असे न्यू पॅटर्नचे डिझाईनसुद्धा आज मी ह्या व्हिडिओमध्ये ॲड केलेले आहेत, जे डेली यूजसाठी अतिशय बेस्ट आहेत. किंवा असे पर्ल डिझाईनचे घेऊ शकता, फ्लॉवर डिझाईनचे घेऊ शकता. सध्या लाईट वेट इयरिंग्समध्ये वेगवेगळे डिझाईन्स आणि पॅटर्न पाहायला मिळतात. I hope की तुम्हाला सुद्धा हे लाईट वेट इयरिंगचे कलेक्शन नक्कीच आवडले असेल तर व्हिडिओला एक लाईक जरूर करा.